हॅलो, इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे आणि त्याला भिजवून त्याचे कोंब घेतलेले आहे काढून. आता याला मी स्वच्छ धुवून आणि त्यातले काही खडे वगैरे असेल ते काढून घेतले. इथे मी मसाला बनवत आहे. आपण मटकी फोडणी देऊ तेव्हा भाजी बनवताना, तर इथे मी अर्धा टोमॅटो, तीन मिरची आणि अर्धा कांदा घेतलेला आहे. कांदा तुम्ही गॅसवर सुद्धा भाजू शकता. इथे कोथिंबीर घेतली आहे आणि हे पूर्ण बारीक करून घेत आहे. इथे मी आता मोठ म्हणजे मटकी भिज शिजवून घेत आहे. इथे मी जिरं मोहरी घातली आहे, कांदा घातला आहे, कढीपत्ता हे सगळं तेलामध्ये घातलं आहे. कुकरमध्ये मी शिजवून घेत आहे. कोथिंबीर घातली. जर तुम्ही कढईमध्ये शिजवून घेत असाल तर कढईमध्ये सुद्धा घेऊ शकता. आलं लसूणचा थोडासा पेस्ट घातला आणि मटकी घातलेली आहे. हे मिक्स करून घेत आहे. यामध्ये आपण काही मसाले घालूया. हळद घातली आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे. मीठ आपण यामध्ये घातलं आहे आणि कोथिंबीर घातली आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला पाणी जेवढं टाकावं वाटेल तेवढं टाकू शकता तुम्ही. इथे मी मोठ डुबेपर्यंत एवढं पाणी घातलं आहे आणि त्याला उकळी येऊ देत आहे. उकळी आली की याचं झाकण लावून मी एक सिट्टी घेऊन घेणार आहे. मोठ शिजलेली आहे आता मटकी. तर इथे मी कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये जिरं मोहरी घातले, तेजपान घातलेलं आहे. आता इथे मटकीची भाजी बनवून घेऊया आपण. कांदा घातलेला आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला की यामध्ये आलं लसूणचा पेस्ट घातला आहे दोन चमच आणि जो मसाला आपण बारीक करून घेतला आहे तो घातला आहे इथे. याला पण छान शिजवून घ्यायचा आहे, कारण हे पूर्ण कच्चे मसाले आहे, त्याला शिजायला थोडा वेळ लागतो. तर छान शिजवून घेतला आहे मी इथे. त्यानंतर इथे धण्याची पूड घातली आहे, गरम मसाला घातलेला आहे इथे आणि इथे मी वाटून असलेलं खोबरं म्हणजे नारळ ते घातलेलं आहे. हे मी गॅसवर भाजून त्याला बारीक करून ठेवलेलं आहे. हे माझ्याकडे नेहमीच असते, ते घातलं आहे. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही नसेल घातलं नाही घातलं तरी पण चालेल, काही फरक पडत नाही, पण चवीला खूप छान होते असेल तर. थोडंसं पाणी घालून मसाला शिजायला ठेवला आहे. हळद घातली, चवीनुसार तिखट मीठ घालत आहे, कारण आपण मिरची घातलेल्या होत्या तर तिखट थोडं कमीच घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलं. मीठ आधी पण घातलं त्याच्यामुळे थोडं आता कमी घातलं आहे मीठ. आणि मटकी शिजवून घेतली ते पूर्ण यामध्ये घातलेली आहे बघा. आणि याला मसाल्यामध्येच मी थोडा वेळ शिजवून घेत आहे, मिक्स करून घेतला आहे आता आणि याला मसाल्यामध्ये शिजवून घेत आहे. थोडा वेळ शिजवलं, त्यानंतर इथे मी पाणी घातलं आहे. जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. जर सुकी करायची असेल तर ते पाणी तुम्ही आटवून घेऊ शकता. इथे मी पाणी घातलं आहे आणि याला उकळून घेत आहे आता. त्याला चार पाच मिनटं छान उकळून घेतला आहे. लो गॅस करून पुन्हा उकळून घेतला आणि गॅस मग बंद करून घेतलेला आहे मी. बघा मटकी चवीला मस्त अशी झालेली आहे. आणि कधी जर भाजीला काही नसलं तर मटकीची भाजीसुद्धा खूप मस्त होते. या motachi bhaji तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण फार आवडणार. आणि आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. उन्हाळ्यामध्ये तर ही रेसिपी मस्ट ट्राय आहे. भाजीला काही चवळी चव नसते तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. Thank you for watching and subscribe my channel. Bye bye, take care.